हॅलो, नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर खूप दिवसानंतर आज व्लॉगला सुरुवात केली, म्हणजे आज व्लॉग बनवला, कारण आपलं मराठी वर्षाची सुरुवात झालेली आहे, नवीन वर्ष आहे. तर इकडे आम्ही सकाळी लवकर उठलेलो, वॉकिंगला वगैरे जाऊन आलो आणि त्यानंतर सगळी साफसफाई करून झाल्यानंतर सगळेजण रेडी झाले. सडा टाकून, म्हणजे पाण्याचा सडा टाकलेला, रांगोळी वगैरे काढली आणि मी अशा प्रकारची आज साडी वेअर केली होती. तर इकडे ध्रुवने मस्तपैकी मेहंदी कलरचा कुर्ता घातलेला आणि तो टोपीशी खेळत होता. तर इकडे गुढी उभा करण्यासाठी आम्ही टेरेसवरती आलेलो. तर हवा खूप सुटलेली, कारण 2-3 दिवस झालं म्हणजे पावसाचं वातावरण आहे त्यामुळे. आणि साडीच्या निऱ्या वगैरे केल्या आणि सेम टू सेम गुढीची आणि माझ्या साडीचा कलर सेमच झालेला. असं काही ठरवून वगैरे केलं नव्हतं, पण लकीली सेमच झाली. तर इकडे ध्रुव मस्तपैकी टेरेसवरती थांबलेला आणि साडीची जी निरी होती ती करून झाली, काठीला साडी बांधली. त्यानंतर लगेचच त्याला कालच फुलांचा हार आणलेला तर तो लावला. त्यानंतर आमच्या इकडे असे साखरेचे हार लावले जातात गुढीला, तर ते लावले. आणि सर्व देव, तांबे, जे पितळेची तांबा पितळेची भांडी असतात ते कालच घासून वगैरे ठेवलेली. तर इकडे स्वस्तिक काढून घेते मी तांब्यावरती आणि ताटामध्ये सर्व पूजेचं साहित्य घेऊन आलेली. आणि त्यानंतर आज कडुलिंबाचा जो फंटा असतो छोटासा तोडून आणलेला, तो पण गुढीला लावला जातो. तर सगळं झालं होतं. आणि त्यानंतर काठीला पण दोरी बांधली, कारण हवा खूप सुटलेली त्यामुळे. आणि जी साडी होती त्याला पण एक दोरी बांधली, कारण वाऱ्याने त्या निऱ्या वगैरे सारखं उडत होत्या. तर मस्तपैकी छान गुढीची सजावट किंवा गुढी बांधून वगैरे छान उभा केलेली. तर इकडे पूजा मांडत आहे मी, कलश स्थापन केला, त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना केली. 1-2 पानं घेतली सुपारी आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून गुढीची पूजा केली. त्यानंतर ह्यांना मी आता गंध लावते, म्हणजे कुंकू आणि त्याच्यावरती अक्षदा. तर खूप छान मस्त वाटतं आणि सकाळ सकाळी तितकं फ्रेश वातावरण होतं, पण सकाळी 8च्या नंतरच ऊन पडायला सुरुवात होते. सध्या उन्हाळा पण सुरू झालेला आहे त्यामुळे. तर इकडे माझी पूजा करून झालेली आणि वाऱ्याने ज्या तुपाच्या आरत्या आणल्या होत्या बनवून, तर त्या काही राहत नव्हत्या, त्यामुळे आतमध्ये जाऊन धूप पेटवला आणि तो लावून दिला. त्यानंतर घोलाना बनवलेला, त्यामध्ये चिंच गूळ, त्यानंतर कडुलिंबाचं जे थोडासा तुरा असतो फुलं आलेली ती, आणि हरभऱ्याची डाळ जी भिजत घातली होती सकाळी ते सर्व मिक्स करून घोलाला बनवलेला. ध्रुवनी नारळ फोडला आणि सगळेजण पाया वगैरे पडून आम्ही आता खालती आलो. खालती आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले आणि त्यानंतर स्वयंपाक बनवायला घेतला. आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो आहे. तर आई पण आलेला, तर इकडं मी पुरणाला चटका वगैरे देऊन घेतलेला. तर आई इकडे पुरण वाटत बसल्या होत्या आणि सर्वांना भूक पण लागली, त्यामुळे फास्ट फास्टली स्वयंपाक बनवणं चालू आहे, कारण देवाला गुढीला नैवेद्य दाखवायचा होता आणि त्यानंतर जेवण पण करायचं होतं. बाकीची पण कामं राहिलेली. सण असले की अगोदर स्वयंपाक आणि पूजा वगैरे यालाच खूप वेळ लागतो, बाकीची कामं तशीच राहून जातात. तर इकडे मी आता येळवणीची आमटी बनवते, म्हणजेच कटाची आमटी, आमच्याकडे येळवण्याची आमटी म्हणतात. तर एका पातेल्यामध्ये तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी जिरे ते चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये मी जो ओला नारळ वरती फोडला होता तो थोडासा काढून घेतला, मिक्सरला बारीक वाटून घेतला तर तो टाकला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली आणि थोडंसं लसूण पण वाटून घेतलेला, तर थोडासा ताजा लसूण टाकला आणि अद्रक लसूण खोबऱ्याची जी पेस्ट असते ती मी फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी बनवून ठेवते, तर ती पण टाकलेली. खूप मस्त चव येते ताजा लसूण ठेचून टाकल्यानंतर. आणि आता याच्यामध्ये बघा मी सर्व मसाले ॲड केले, म्हणजे सुहानाचा मी मटण मसाला ॲड करते, कारण सर्व भाज्यांमध्ये शक्यतो मी जास्त हाच मसाला वापरते. त्यानंतर जे काळं तिखट होतं घरी बनवलेलं ते टाकलं, धना पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली आणि जे येळवणी होतं ते मी कुकरला काढून ठेवलेलं तर ते टाकलं आणि कोथिंबीर टाकली. ते फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर तर अजूनच चव येते आणि कोथिंबीर ही गावरान होती. त्यानंतर जे येळवणी होतं ते मी आता तेलामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये टाकून दिलं, कारण ते सर्व मसाले चांगले तळून झालेले आणि भाजी घट्ट होत होती, त्यामुळे मी पाणी ॲड केलं. पाहिजे तेवढं करायचं, कारण नंतर मग भाजी घट्ट होते. तर अशा पद्धतीने माझी भाजी बनवून झाली. तर इकडे आई पुरणपोळी बनवायला घेत आहेत, तोपर्यंत मी कुरडई तळून घेते. पापड तळून झालेले, भज्यांचं पीठ पण मळून झालं होतं. आता फक्त पोळ्या आणि ह्या कुरडया झाल्या की मग बाकी सर्व होऊन जाईल. भजी पण माझी बनवून झालेली आणि खूप घाई गडबडीमध्ये शूट वगैरे घेतलेलं, कारण सर्वांना भूक लागलेली. नैवेद्य दाखवून त्यांना जेवायला द्यायचं होतं. सर्वांनी थोडंसं नाश्ता केलेला, म्हणजे मुलांनी ते म्हणजे चहा बिस्किट खाल्लेलं, त्यामुळे थोडंसं थांबलेली. तर इकडे आता सर्व कुरडे आहेत ते तळून घेते, कारण आरू ध्रुवला प्रचंड आवडतात. त्यानंतर उडदाचे पापड पण तळून घेतलेले आणि माझा जो पोलपाट आहे थोडासा म्हणजे आईना त्याच्यावरती लाटता येत नव्हतं, कारण त्यांना सवय नाही माझ्या पोलपाटची, मला सवय झालेली आहे. त्यामुळे त्या म्हटले की ओट्यावरतीच मी पोळ्या वगैरे लाटून घेते.
सिंकच्या थोडंसं अलीकडंच त्या लाटत आहेत, म्हणजे जास्त सिंकजवळ पण नाही, पण व्हिडिओमध्ये तसं दिसत असेल. तर इकडे माझी जे तळण होतं ते सर्व तळून झालेलं. त्यानंतर बरोबरच मी पोळ्या पण भाजत होते. आता फक्त राहिली होती कढी बनवायची. तर मी चाकूने लगेचच एक मिरची कट करून घेतली, कोथिंबीर कट केलेली होती, कढीपत्ता पण होता, लसूण ठेचून घेतलेला होता. तर इकडे जे दही होतं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं ते मी घेऊन आले आणि पोळ्या मस्त अशा छान लुसलुशीत मऊ झालेल्या आणि टम्म पण फुगलेल्या. तसं तर आई खूप छान पोळ्या बनवतात. सर्व स्वयंपाक बनवून झाला, त्यानंतर नैवेद्य भरून घेतले, एक देवासाठी एक तुळशीसाठी. त्यानंतर टेरेसवरती आले आणि गुढीला नैवेद्य दाखवला. तर बघा मस्तपैकी देवांना पण नैवेद्य दाखवला आणि खूप भूक लागलेली, 2-2:30 झालेली. त्यानंतर जेवायला घेतलं. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर असा होता आजचा गुढीपाडव्याचा Vlog. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडेसे फोटो पण मी तुमच्यासोबत शेअर करते.